मामाचा गणपती आम्ही आता बाहेर काढलेला आहे आणि इतकी घाई झालेली आहे ना काय सांगू. आणि झोपून राहिल्यामुळे आम्हाला उशीर झालेला आहे. आणि बाप्पा आम्ही आता बाहेर काढणार आहोत. आणि नेहमीचं म्हणजे नेहमीची ती गाडी मारुती त्याच्यासोबत आम्ही नेणार आहोत बाप्पाला विसर्जनला आपल्या तिकडे. आणि जाऊया, बघूया, ब्लॉग करूया आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. गणपती बाप्पा बघू शकता बाहेर काढलेला आहे आणि आम्ही सगळे नेणार आहोत बाप्पाला विसर्जनला, बघू शकता.
बाहेर घेतलेले बाबा.
आईच गणपतीला बाहेर आम्ही आणलेली आहे गणपती बाप्पा. आज शेवटचा म्हणजे विसर्जन होणार आहे आणि गणपती बाप्पा आज जाणार आहेत.
चिंगम गणपती बाप्पा सिंगम, एक रुपये का चिंगम.
आणि अशा तऱ्हेने गणपती बाप्पा आपल्या गाडीत मोरया गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी लवकर या, लाडू मोदक घेऊया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.
तर गणपती बाप्पा आज जाणार आहे आणि कशी ठेवलेली आहे बघू शकता. तर बाप्पा बघू शकता किती गोड दिसतोय. आणि आपण आज विसर्जनला नेणार आहोत गणपती बाप्पा आणि दाखवतो पुढे पुढे काय होणार आहे ते. गणपती बाप्पा निघालेले आहेत आणि पाटणा गौरी पण येते बघू शकता. गौरी पण आणलेली आहे, मस्त आहे की. आणि गर्दी बघू शकता किती आहे. अजून गणपती यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो गणपती किती आले, अजून यायचे आहेत. आणि गौरी खूप असतात इकडे बघू शकता पुऱ्या. अजून एकच गौर आलेली आहे. गणपती बाप्पा बाहेर इथं काढलेला आहे बघू शकता. पुरा सगळे निघालेले आहे ते बघू शकता. आणि गौरी बघू शकता, गौरी आणि बाप्पा किती आहेत बघा. तर गाईज बघू शकता पुरी अजून लाईन खूप होणार आहे. अजून यायचेत गणपती खूप आहे तिकडे गणपती बघू शकता. गौरी बघा, गौरी बघा, दुसरी गौरी आहे. गणपती बाप्पा पण बघा, पब्लिक बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा किती आहे आता अजून बघा लाईन आहेत, पुरी लाईन आहेत तिकडे थांबलेत. आणि एवढे अजून लाईन बघा पुढपर्यंत किती गेले ती. आणि म्हणजे जेवढे अजून गावातले अजून यायचे आहेत त्यांच्यासाठी थांबलेलो आहोत आम्ही. आणि गर्दी बघू शकता, गर्दी.
तर गाईज बघू शकता गाड्या किती लागलेल्या आहेत, लास्ट पर्यंत गाड्या आहेत. गणपती बाप्पा बघू शकता. आम्ही आलेलो आहोत नदीच्या इथं आणि लालपरी साईडला आहे. ट्रॅफिक बघू शकता किती आहे. आणि नदीच्या इथं आलेलो आहे, बघा नदी साईडला आहे. आणि आधी गणपती विसर्जन होत आहेत, त्यामुळे आम्ही बाहेर थांबणार आहोत. गाईज गर्दी बघू शकता. ए बाप्पा कुठे? गर्दीच गर्दी गाईज. तर गाईज हे बघा विसर्जनाला आलेलो आहोत आणि गणपती बाप्पा बघा किती आहेत अजून. हे बघा पुढे यायचे आहेत, पुढे गणपती बाप्पा भरलेले आहेत गच्च.
तर गाईच आता विसर्जनला आलेलो आहोत आणि बघू शकता नदी किती स्वच्छ आहे आणि इकडनं वरनं पाणी येतोय. बघू शकता इथं विसर्जन होणार आहे, विसर्जन. आणि सगळी लहान लहान पोरं बघत आहेत, बघू शकता. आणि लहान लहान मुलं पोरे गणपती बाप्पाला पाहायला. मोठा गणपती बाप्पा बघा.
इकडे इकडे इकडे.
एक घंटा एक घंटा.